पन्नास हजार रुपयांच्या लाच प्रकरणी एपीआय, पीएसआय आणि कॉन्स्टेबल विरुद्ध गुन्हा दाखल. कोल्हापुरातील गांधीनगर पोलीस ठाण्यामधील एपीआय, पीएसआय आणि कॉन्स्टेबल विरोधात लाच प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेला आयशर टेम्पो परत देण्यासाठी आयशर मालकाच्या मित्राकडून पन्नास हजारांची लाच त्यांनी मागितली. दोन अधिकारी आणि पोलीस शिपायांवर गुन्हा दाखल झाल्याने कोल्हापूर पोलीस दलात खळबळ उडाली आहे. गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव, वय चव्वेचाळीस वर्षे, पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगारे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष बळीराम कांबळे, वय तेहतीस वर्षे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार आणि त्यांचा मित्र जनावरे यांचा वाहतुकीचा व्यवसाय आहे. तक्रारदारासह त्यांच्या साथीदारांवर गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात तक्रारदाराचा आयशर टेम्पो आहे. तक्रारदार जप्त केलेला टेम्पो सोडवण्यासाठी आणि कोर्टात म्हणणे मांडण्यासाठी तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिरगिरे यांनी तक्रारदाराकडे तीस हजार रुपयांची मागणी केली. तसेच त्यांच्या सहकार्याला दीपक जाधव यांनी फोन करून गुन्ह्यात मदत करतो असे म्हणत पस्तीस हजारांची मागणी केली. तक्रारदार यांनी याबाबत लाचलुचपतकडे तक्रार दाखल केली. तक्रारदारीची पडताळणी केली असता तडजोडी अंती पन्नास हजार लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले.